नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने प्राण्यांना कानातील टॅग लावणे बंधनकारक केले आहे. टॅगिंग नसल्यास पशुपालकांना जनावरांची विक्री, खरेदी सह वाहतूकही करता येणार नाही, तसेच मदतही मिळणार नाही. याची अंमलबजावणी एक जूनपासून होणार आहे. ज्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पशुधनाचे इअर टॅगिंग करून घेण्याचे आवाहन पशुधन विभागाकडून केले आहे. केंद्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने राष्ट्रीय डिजिटल पशुधन अभियानाचा भाग म्हणून भारतीय पशुधन प्रणाली लागू केलेली आहे. ही प्रणाली पशुधनासाठी सर्व प्रकारची टॅगिंग रेकॉर्ड करते. यात जन्म आणि मृत्यू नोंदणी, प्रतिबंधात्मक औषध, लसीकरण, वंध्यत्व वृद्धत्व उपचार, मालकी हक्क आणि जनावरांच्या खरेदी विक्रीचे तपशील यासारखी माहिती यातून उपलब्ध होईल. या नवीन आदेशानुसार पशुपालकांना आपल्या जनावरांचे इअर टॅगिंग करून घेणे आवश्यक ठरलेले आहे. त्यामध्ये काही महत्त्वाचे अपडेट निघाले आहे ते बघू मित्रांनो. राज्य शासनाकडून निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार सर्व पशुपालकांना एकतीस मार्चपर्यंत आपल्या पशुधनाचे इअर टॅगिंग करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. आताही जनावरांना टॅगिंग करण्यात येत आहे. तसेच ही माहिती भारतीय पशुधन प्रणालीवर अपडेट करणे आवश्यक आहे. तर जनावरांची इअर टॅगिंग करणे आवश्यक आहे. त्यामध्ये माहिती बघू. जनावरांची कत्तल रोखण्यासाठी कारवा कारवाई करण्यात येते. तसेच यासाठी संबंधित विभाग विभागाकडून उपाययोजनाही राबविल्या जातात. आता जनावरांची खरेदी विक्री करण्यासह वाहतुकीसाठी ही पशुधनाचे इअर टॅगिंग करणे आवश्यक आहे. त्यामध्ये उपचारही होणार नाही. याविषयी माहिती बघू. ज्या जनावरांच्या कानाला टॅगिंग नाही अशा जनावरांसाठी राज्य आणि केंद्र शासनाकडून आर्थिक मदत मिळणार नाही. त्यामध्ये कारण की नैसर्गिक आपत्ती, विजेचा झटका, वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या पशुधनासाठी मदत देण्यात येते. ही कानाला टॅग न लावल्यास मिळणार नाही. तसेच कानाला टॅगिंग नसेल तर त्या जनावरांवर उपचारही करता येणार नाही. त्यामध्ये एक जूननंतर खरेदी विक्री करता येणार नाही. याविषयी माहिती बघू. ज्या जनावरांच्या कानाला इअर टॅगिंग नसेल अशा जनावरांची एक जूननंतर वाहतूक करणे बेकायदेशीर ठरणार आहे. तसेच इअर टॅगिंग नसलेल्या पशुधनाची खरेदी आणि विक्रीही करती येणार करता येणार नाही असा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.